नासिर ई बाईक सलगरे. आता पेट्रोलला करा बाय बाय. घरी घेऊन या इलिगो कंपनीची ई बाईक, तेही फक्त 40,000 रुपयांपासून पुढे. 60 ते 70 किलोमीटरच्या मायलेज सहित एक वर्षाची वॉरंटी. खास गुढीपाडव्यानिमित्त 4 ते 5 हजार रुपयांचा भरघोस डिस्काउंट. सोबत प्रत्येक बाईकवरती 1999चा ब्लूटूथ हेडफोन फ्री व एक लकी ड्रॉ कुपन. आमच्याकडे उधारी सुरू आहे. बजाज फायनान्सचीही सोय. आमचा पत्ता: नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी, computer furniture, e bike, भांडी सेंटर, सलगर.
आपण पाहत आहात STAR ONE Marathi, जाणीव समाज मनाची.
एरंडोलीत बाळासाहेब पाटील यांच्या विहिरीमध्ये कोल्हा आढळला होता. मात्र कोल्हा अडचणीच्या ठिकाणी बसल्यामुळे त्याला काढण्यासाठी वनविभागाला शर्थीचे प्रयत्न करावे लागले. याबाबत घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीवरून बाळासाहेब आणि त्यांच्या बंधूंच्या विहिरीत मुले पोहण्यासाठी गेली असता त्यांना विहिरीत धकटीखाली कुत्रा सदृश्य प्राणी बसल्याचे दिसले. वनविभागाला कळवले असता कोल्ह्याला काढण्यासाठी रेस्क्यू टीम दाखल झाली. वनविभागाच्या पठाण मॅडम यांनी रेस्क्यू टीमला सर्वत्र माहिती दिली. कोल्हा पकडण्यासाठी पिंजरा लावून त्याला खाण्याचे आमिष दाखवण्यात आले. कोल्हा 3 दिवस उपाशी असल्यामुळे खाण्यासाठी पिंजऱ्यापाशी आला असताना पिंजऱ्यात कैद झाला.
गुंडेवाडी रस्त्यानजीक पाटील वस्ती, गुंडेवाडी रस्त्यानजीक असणाऱ्या पाटील वस्तीवरील या विहिरीमध्ये एक कोल्हा पडलेला आहे. तर हा कोल्हा पडून गेले 3 दिवस झालेले आहेत. तर या कोल्हा सध्या म्हणजे विहिरीतील रस्सी कट करणे किंवा केबल कट करणे अशा स्वरूपाचे प्रकार ह्या विहिरीमध्ये करत आहे. पण ह्यापेक्षा महत्त्वाचं म्हणजे ह्या कोल्ह्याला वाचवणं हे फार महत्त्वाचं आहे. मग या ठिकाणी आज आम्ही याबाबतीत वन विभागाच्या पठाण मॅडमांना आम्ही कल्पना दिली की असा या ठिकाणी कोल्हा पडलेला आहे. तर ह्या ठिकाणी पठाण मॅडमांनी तात्काळ या ठिकाणी येऊन आपल्या रेस्क्यू टीमला पण या ठिकाणी तात्काळ बोलवले आणि या ठिकाणी रेस्क्यू टीमला बोलवून त्यांनी हा आज या ठिकाणी आता विहिरीमध्ये पिंजरा लावलेला आहे. या ठिकाणी आता या रेस्क्यू टीमनं पण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे. या ठिकाणी ह्या पिंजऱ्यामध्ये मला वाटतं आज संध्याकाळपर्यंत हा कोल्हा सापडेल आणि त्याला या ठिकाणी पुन्हा आपल्या या मोकळ्या नैसर्गिक जागेमध्ये आपण या ठिकाणी हा हे सगळेजण सर्वजण सोडतील आणि या कोल्ह्याचा जीव आपण नक्की या ठिकाणी या रेस्क्यू टीमच्या माध्यमातून वाचेल. या ठिकाणी खरोखर या पठाण मॅडम असतील किंवा हे रेस्क्यू टीम असेल, या आम्ही एरंडोली गावच्या वतीनं किंवा आमच्या सर्वांच्या वतीनं एका प्राण्याचा जीव वाचवण्यास मदत केली आणि त्याला नैसर्गिक ठिकाणी सोडल्याबद्दल आम्ही खरोखर आमच्या गावच्या वतीनं त्यांचं मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी त्यांना एक धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द आपण.
आत्माराम जाधव साहेबांनी कोल्हा विहिरीत पडले म्हणून वन विभागाला फोन केला.
पठाण मॅडमनी तात्काळ रेस्क्यू टीमला कळवले. रेस्क्यू टीम आम्ही सर्व साहित्यनिशी इथं आता जागेवर आलेलो आहे. कदाचित कुत्री मागं लागल्यामुळं किंवा पाण्याच्या आशेनं हा कोल्हा पाण्यात उडी घेतलेला आहे. विहिरीचा आतला सगळा व्यास फार मोठा आहे, त्यामुळे त्याला चेस करून पकडणं हे शक्य नाही. ते त्याची पण दमणूक होईल, तो पण ट्रेसमध्ये जाईल आणि रेस्क्यू करणाऱ्यांना पण ती अडचणीच ठरेल. म्हणून आम्ही असं सर्वांनी मिळून निर्णय असा घेतला की तिथे एक ट्रॅप केज लावला आहे आम्ही आता. ट्रॅप केजमध्ये थोडं आमिष दाखवलं, कारण 2 दिवसापासून पडला आहे तो, नुसता पाण्यावरच आहे आत. खायच्या आशेनं त्या ट्रॅप केजमध्ये येईल. आणि हे सर्व करण्यासाठी या डेप्युटी सरांनी आणि इथल्या परिसरातील ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी जे काय सहकार्य केलं आणि त्यांची कोल्ह्याला जीव वाचवायसाठी जी काय त्यांची तळमळ बघून आम्हाला वन विभागाला फार आनंद झाला. पाण्याचं दुर्भिक्ष आहे, त्यामुळं वन्य प्राणी लोकवस्तीकडं जास्त येत आहे. तर असं काही आढळल्यास कृपया तुम्ही वन विभागाच्या टोल फ्री नंबर 1926ला तात्काळ कळवा, म्हणजे त्यांना वेळेत मदत देता येईल.